हे काँग्रेसवाल्यांनी केलं. अरे भिकारी लोक आहे ती, यांच्या नादाला लागू नका तुम्ही. कोणी ते आता फिरते तिकडं, दुसरं काय कामच राहिलं नाही त्यांना, दुसरीकडे कोणी काही बोलवत पण नाही. मी इकडं आलो म्हणजे गोपीचंद पडळकरला बोलवलं नाही. अरे माझी पार्टी सक्षम आहे ना माझ्या बरोबर, मी काय तुमच्यासारखा गल्ली बोळातला नेता नाही आता. आणि या गोपीचंद पडळकरचा सन्मान भारतीय जनता पार्टीनं देवाभाऊने केला. हा गोपीचंदचा सन्मान नाही, तुम्ही लोकांनी ज्यांनी मला मदत केलेली आहे, खिशातले पैसे घालून मला पुढारी केलाय, त्या सगळ्या लोकांचा सन्मान देवाभाऊने केलाय. आणि आपलं काम कुणामुळे अडत नसतंय रे, मी आहे ना तुम्हाला, कुठलं काम अडलं तर कुठंच काम अडत नाही, चिंता करू नका तुम्ही. तुम्ही सगळेजण एकत्र या, एकजूट व्हा आणि भाजपाच्या सोबत राहावा, ताकदीनं सोबत राहावा. आणि कुठलाही काही विषय असला, कलेक्टर ऑफिस असेल, महानगरपालिका असेल, मी इथला नगरसेवक नसलो, मी इथला आमदार नसलो, मी तुम्हाला काम करायला काफी आहे, चिंता करण्याची आवश्यकता नाही. कुणावरती कुणी अन्याय करू शकत नाही, ती क्षमता, ती धमक कुणाची नाही. आणि त्यामुळं सगळ्या बहुजन समाजाने, सगळ्या लोकांनी ताकदीनं बरोबर आलं पाहिजे. आणि कितीतरी स्कीम काढलेत, मी दिवस जाईल माझं सांगायला गेलो तर, इतक्या स्कीम सरकारने काढलेत. कामगारांच्यासाठी स्कीम आलेली, कामगार मंडळाकडे बरेच जण तुम्ही आता नोंदणी केली असेल. अरे मुलीच्या लग्नाला एकावन्न हजार कामगार मंडळ देत आहे, म्हणजे आईच्या आणि बापाच्या भूमिकेमध्ये सरकार आहे. एवढी काळजी आपलं सरकार करताय. मागच्या वीस पंचवीस वर्षापूर्वी आपल्या बहिणीचं ज्या लग्न झालं असेल, घरात पाच भांडी देत होती, आपलं कामगार मंडळ पस्तीस भांडी देत आहे. जुन्या लोकांना विचारा, तुमच्या लग्नात किती भांडी आणली? पाच आणली, ते पण रडत खडत घेत, कारण परिस्थिती नव्हती आपली, तेव्हा आपली परिस्थिती नव्हती. हे सरकार करताय. मेडिकलचं ऍडमिशन, इंजिनिअरिंगचं ऍडमिशन हे कामगार मंडळ एक एक लाख रुपये देत आहे. आपल्या पोरांना ऍडमिशन सांगलीत जर नाही मिळालं वसतिगृहात, आता पाच टक्के होतं ते पण बंद केलं, खास बाब सामाजिक न्यायाला जे वसतिगृह आहेत, मराठा समाजाची दोन वसतिगृह चालू झाली, एक मुलींचं एक मुलांचं. ओबीसीची दोन चालू झाली, एक मुलांचं एक मुलींचं, शंभर शंभर. राहिलेल्या मुलांचं काय करायचं? आणि म्हणून सरकारनं आपल्या ओबीसीच्या मुलांच्यासाठी सहाशे पोरांना सांगली जिल्ह्यातल्या जे सांगलीला राहायला येत आहेत त्यांच्या खात्यावरती डायरेक्ट सत्तेचाळीस हजार रुपये टाकायची व्यवस्था आपल्या सरकारनं केली आहे. ओबीसीच्या पोरांनी त्याचा फायदा घ्या. बारावी नंतरचं जे व्यावसायिक शिक्षण घेतात, धनगर समाजाच्या पोरांना पण हीच योजना आहे. पुण्या मुंबईला गेला तर एकसष्ट हजार रुपये आपण खात्यावरती देतोय सहाशे मुलांच्या. हे काम आपलं सरकारच्या माध्यमातून चालू आहे. धनगर समाजाच्या मुलांना नामांकित इंग्रजी मीडियमच्या शाळेमध्ये ऍडमिशन ही स्कीम आणली आपण सरकारच्या माध्यमातून देवाभाऊंच्या. ज्या शाळेची एक लाख दीड लाख फी आहे त्या शाळेची फी आपलं सरकार भरतंय, आपल्या पोरांनी नुसतं जाऊन तिथं शिकायचं. असे दहा हजार पोरांना ऍडमिशन महाराष्ट्रामध्ये दिले. किती?
महाबळेश्वरमध्ये शाळा आहे, पाचगणीमध्ये या शाळा आहेत, सदाभाऊ खोतांची शाळा आहे, इंटरनॅशनल एस के इंटरनॅशनल स्कूल, एवढ्या चांगल्या शाळा आहेत. मी पहिलं पोरांना पाठवायला लागलो, पोरं जायला तयार नाही. आता माझ्याकडे रोज लोक सदाभाऊच्या शाळेत पाठवा, अरे आता तिथं ऍडमिशन संपलं. आज ती पोरं सगळी मेंढपाळाची पोरं इंग्लिशमध्ये हाय हॅलो बोलायला लागली. हे सरकारमुळे घडतंय ना, नाहीतर आपण काय एक लाखाच्या फीच्या शाळेमध्ये घालू शकतो सगळेजण? नाही घालू शकत. आणि म्हणून सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेमध्ये ज्या महानगरपालिकेच्या शाळा आहेत त्यांना चांगल्या करायच्या असतील तर तुम्ही भाजपाच्या सोबत या. देवाभाऊंचं विशेष प्रेम या आपल्या शहरावरती आहे. मोठ्या प्रमाणात निधी दिला. मागं जेव्हा आपली सत्ता आली तेव्हा शंभर कोटी रुपये डायरेक्ट त्यांनी बक्षीस स्वरूपामध्ये आपल्या या महानगरपालिकेला दिले होते. आणि त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आपण पूर्ण शक्तीनिशी भारतीय जनता पार्टीच्या सोबत राहिलं पाहिजे. ज्या पार्टीनं आपला सन्मान केलाय, आपल्या लोकांनी तर दोन गोष्टी कायम लक्षात ठेवल्या पाहिजेत. जर आपला कुणी अपमान केला तोही लक्षात ठेवायचा आणि ज्यांनी आपला सन्मान केला तोही लक्षात ठेवायचा. ज्यांनी आपला अपमान केलाय त्यांचा एक लाख टक्के बदला घ्यायचा आणि ज्यांनी आपला सन्मान केलाय त्यांच्यातून उतराई होण्याचा आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करायचा. हे केलं पाहिजे, नाहीतर कुणी नाही. हे सगळे असेच बेंद्राला झूल घातल्यावरती कसे बैल फिरतात वाजवत, तसे हे नेतेगिरी करताय ते. यांना कुठलं व्हिजन नाही. काय केलं या सांगलीसाठी? तीस तीस वर्ष तुम्ही पुढारी आहे, तीस तीस वर्ष तुम्ही सत्तेत आहे. एक काम त्यांनी सांगावं की सांगलीसाठी आम्ही हे काम केलंय आणि लोकांना त्यांचा फायदा होतोय. एक काम सांगावं. मी माझ्या सरकारचं सांगतो. आता हा हायवे मिरजवरून आपण पंढरपूरला जातो, गाडी तुम्हाला ओव्हरटेक करता येत होती का कधी? फळवाले येत असतील गडी आपले, गाडी ओव्हरटेक करता येत होती? इथनं एकदा लाईनीत उभा राहिला जसा एकदम मिलिटरीत असल्यासारखा एका शिस्तीत पंढरपूरपर्यंत जायचा आणि गाडी सुद्धा वळवायची नाही. आता तशी परिस्थिती आहे, ज्यावरून रोज हजारो लोक जातात. आपल्या सरकारचं हे काम आहे. पुण्यापासून आता दक्षिण भारतासाठी चाळीस हजार कोटीचा रस्ता सरकारनं मंजूर केलाय, तो आता आपल्या जिल्ह्यातनं जाणार आहे. त्याचा फायदा कुणाला? आपल्यालाच होणार आहे ना. शक्तीपीठ महामार्ग इकडच्या लोकांनी विरोध केला, आता तिकडून आपल्या सांगली जिल्ह्यातूनच चाललाय. तर हे असे अनेक विषय सांगण्यासारखे आहेत. तर तशा पद्धतीचं आपण काम केलं पाहिजे. मी आता एक वर्षापूर्वी आमदार झालो, मला दोन हजार एकरामध्ये एमआयडीसी मंजूर केली सरकारनं. त्यांनी सांगावं काय काय उजेड केलाय. दोन हजार एकर कशाला म्हणतात? पन्नास एकरामध्ये हे वीस वीस वर्ष झाला अजून तिथंच गुंतून पडले. सांगली मिरज कुपवाडची एमआयडीसी आहे, यामध्ये यांना काही नवीन करता आलं नाही. त्यातलाच कुणाला तरी जागा घेते, दुसऱ्या लिखते, त्यातलं कमिशन खाते, दुसरं काही करत नाही ते. काही उपयोग नाही यामध्ये. प्राणी संग्रहालय, मी एक वर्षाचा आमदार आहे. प्राणी संग्रहालय आपलं इथं होतं, जिजामाता उद्यान, प्रतापसिंह उद्यान. आम्ही लहान असताना सहलीला यायचो सिंह बघायला. आता ती परिस्थिती नाही. पुढच्या वर्षी तुम्ही जतला प्राणी संग्रहालय बघायला, सांगलीतली सगळी लोक येणार आहेत जतला, मला माहित आहे.
एकशे सहा कोटी रुपये सरकारनं मला दिलेले आहे. एक ना अनेक विषय आम्ही करतोय, मग का नाही तुम्ही गेलं? तुम्ही तर डायरेक्ट सरकारमध्ये होता, तुमच्या हातामध्ये सगळे कुठं पैसे वापरायचे, काय वापरायचे, तिथं तुम्ही पालकमंत्री म्हणून राहिलं का पैसे सगळे ज्याच्या त्याच्या मतदारसंघाकडे? अरे तुम्ही जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, घरामध्ये आई वडील सगळी मुलं सारखी पाहिजेत ना, त्यांना तसली भानगडच नाही, जे काही मिळेल ते ढापून घेऊन जायचं. मग आम्ही असं केलं ना, आम्ही तसं केलं. आणि कोण पण मेंढक्याच्या हातात जर पालकमंत्रीपद दिलं आणि मग त्याला सांग तो करून टाकलं ना डेव्हलप सगळं, त्याला काय बुद्धी लागते काय परत? मग एकदा सत्ता ताब्यात असल्यानंतर काय कशाला काय लागतंय? तुम्हाला काही करता आलं नाही. सांगली मागं पण यांच्या ताब्यात दिली. त्या काळ्या खणीचं काम मी गेले वीस वर्ष बघतोय, आता कुठं तरी तिथं पेविंग ब्लॉक टाकले. वीस वर्षापूर्वी घोषणा, काळ्या खणीचं सुशोभीकरण करणार. अरे वास मारतोय तिथं, आहे का नाही परिस्थिती? किती वर्ष झाली? ते विजयश राजे आपले पटवर्धन, त्यांना राजकारणात आणलं, बिचारा वैतागून सोडून गेलं राजकारण. राजा माणूस, त्याला सुद्धा गंडवून टाकला, त्याच्या जागा ढापायला लागले. हे असला उद्योग या लोकांचा. आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही सगळे सिरियस व्हा, भाजपाच्या सोबत राहावा आणि आपल्या सगळ्या उमेदवारांना तुम्ही भरघोस मतांनी निवडून द्या, एवढी माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. हे सोपं काम नाही, हे फार मोठं काम आहे. आणि त्यामुळे सांगलीमध्ये हे जे फिरतायत का नाही, मी आता लय नावं घेत नाही आणि पेटल रान, हे दारात बसतेत रे येऊन, देवाभाऊंच्या दारात. हे जे रुबाब, आम्ही असं आहे आम्ही तसं आहे, मी आता त्यात खोलात जात नाही. बारा नंतर रात्री एक नंतर देवाभाऊ मला भेटायचं आहे, आणि इकडे रुबाब मी असं करेन मी तर, अरे तुमच्या हातात काय आहे? संडास बांधायसाठी तुमच्याकडे निधी देऊ शकता का तुम्ही सांगलीला? लोकांना भूल थापा मारताय काय तुमच्याकडं? गल्ली बोळात फिरताय, पंधरा दिवस झालं मी बघतोय, गल्ली बोळात इकडं तिकडं अमुक तमुक, ह्याची मतं द्या त्याची मतं द्या. अरे लोकांनी तुम्हाला ओळखलंय, तुमच्याकडे काय व्हिजन आहे? सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेतल्या सगळ्या लोकांनी भारतीय जनता पार्टीची एक हाती सत्ता या महानगरपालिकेवरती आणली पाहिजे. आणि जो गावाकडचा माणूस आहे तो सांगलीमध्ये राहतोय, त्याची जबाबदारी डबल आहे. सांगलीमध्ये तर विकासाचं काम केला, गावाकडे रस्ते कुणी दिले? दहा वर्षापूर्वी रस्ता होता का गावाला जायला? प्रत्येकाच्या गावाचा, मी एकाच नाही बोलत, मी एकदम अधिकारवाणी ठाम का बोलतोय, मला माहित आहे देवाभाऊनी काय काम केलंय गावागावामध्ये. मी नुसत्या सांगली जिल्ह्याचं सांगत नाही, मंगळवेढ्याचा माणूस असेल तर सांगोल्याचा असेल, पंढरपूरमधला असेल, मानखटावचा असेल, कुठलाही माणूस असेल, तुमच्या गावात जाताना आधी रस्ता होता, आता त्याच्यावरती डांबर पडलं.
शेतीला पाणी होतं, जनावराला चारा होता. काय आंदोलन करायचं आम्ही दहा वर्षापूर्वी? छावणी द्या, चारा डेपो द्या, पाण्याचा टँकर द्या, आंदोलन, मोर्चे. मी तर एवढे मोर्चे काढलेत, चाबूक मोर्चा, गाढवाचा मोर्चा, मेंढराचा मोर्चा, शेळ्याचा मोर्चा, बैलगाडीचा मोर्चा, कुठला मोर्चा काढला नाही, चाबूक मोर्चा. काय मागणी होती? पाणी द्या. अरे एकमेव माणूस आहे देवेंद्र फडणवीस साहेब. या माणसामुळे आज आपण चार घास सुखाचे खातोय. गावाकडची लोक, एक पीक निघायचं मुश्किल होतं, तीन तीन पिकं काढतोय आपण, तीन तीन पिकं काढतोय. हे जलसंपदा मंत्री होते, काय दिलं त्यांनी? नुसते बॅनर, जतला हे देतो, जतला ते, जतली लोक जोड्यान मारतात आता. हा, दोन वर्षानंतर जतला दुष्काळी भूमी म्हणायची कुणाची हिंमत होणार नाही, असं काम आम्ही देवाभाऊंच्या नेतृत्वात करतोय. आटपाडीचा सगळा दुष्काळ संपवलाय, कवठेमहांकाळचा सगळा दुष्काळ संपवलाय. चार पाच जी गावं शिल्लक आहेत त्या गावांच्यासाठी सुद्धा स्कीम सुरू आहे. हे सोपं काम नव्हतं. पन्नास कोटी, शंभर कोटी हे रुपये निधी द्यायचे, दोन दोन हजार कोटी, सात सात हजार, टेंभूला तर सात हजार कोटी दिलेत एका वेळेस. हे बेवनूर जवळची जी गाव आहेत ना, वाळेखेंडी, नवाळवाडी, कसलिंगवाडी, त्यांना आपण पुढच्या सहा सात महिन्यामध्ये पाणी देतोय चोवीस तास. जत तालुक्यातली राहिलेली पासष्ट गावं या डिसेंबरला संघच्या तलावापर्यंत पाणी आम्ही सोडतोय, म्हणजे ते पाणी सोललगीपर्यंत जाईल, कर्नाटक बॉर्डरपर्यंत. अशी व्यवस्था आम्ही डिसेंबरपर्यंत करतोय. पुढच्या अधिवेशनामध्ये कायदा येतोय, कुणी धर्मांतरण करू शकत नाही. धर्मांतरण केलं, देव जर नदीत नेऊन फेकायचा प्रयत्न केला, देव तुमच्या बोकांडी बसला म्हणून समजा, असा कायदा येतोय आता आपण. मला परवा लोक भेटली भिलवडीची, आता त्यांचं नाव मला सदामते वगैरे असे होते, त्यांच्या घरातले देव त्या पादरीला आणून मोडले सांगलीत. नालायकपणाचा कळस कसा असतो बघा, ते सगळे देव मोडले, सांगलीत आणून विकले. आता त्या माणसाचं धाडच होईना ना, अरे कसं काय पितळेचे देव विक विकले आणि त्याचं परत अर्धा किलो मटण घेतलं आणि त्यांच्या घरामध्ये एवढी मस्ती या लोकांना आहे. मग काय केलं पाहिजे तुम्ही सांगा. एक ना असे अनेक प्रसंग आहेत. म्हणजे कळस आहे का नाही सांगा. अरे तुमच्या देवाला आम्ही काही वाईट बोलत नाही, तुम्ही आमच्या देवाला शिव्या देताय, तुडवते त्यांच्यासमोर घरातनं काढून देवा, तुझा देव आम्हाला काय करतोय का? आता कसा करतोय बघ, कायदा आल्याच्या नंतर सगळे माघारी पळतील, कारण परत काहीच होत नाही, नोकरी नाही, सर्टिफिकेट नाही आणि कुठलं शासनाचं अनुदान नाही, अशी परिस्थिती निर्माण होणार आहे. आणि म्हणून सरकार आपलं अत्यंत कणखरपणे काम करतंय. लाडक्या बहिणींच्यासाठी सरकारनं आपल्या योजना आणली आहे. लाडक्या बहिणी आता एकदम अशा गुरगुरायला लागलेल्या आहेत. हा, मालकांना सुद्धा आता उसनं पैसे देतात त्या. घेतलं नाही सांगा तुमचं उसनं एक हजार रुपये दे, पगार आल्यावर देतो म्हणून. हे सन्मान आहे, ही योजना नाही.
ही सन्मान आहे तुमचा, स्वाभिमान जपलाय सरकारनं आपल्या. नाहीतर अगोदर पन्नास अरे तुला काल देतो, मग काय केलंस तू, सारखं पैसे काय करत्या, मग ते कुठं घालू, मग एक एक रुपयाचा हिशोब द्या. आता तसं नाही, दीड दीड हजारचे हप्ते आल्याच्या नंतर तुम्ही आईला पण साडी घेतली, बहिणीला पण चोरून साडी घेतली, भावाला पण ड्रेस घेतला, घेतला की नाही सांगा, स्वतःच्या पैशानं. हा, आणि आता नवरा सुद्धा सन्मानानं तुम्हाला बोलायला लागलाय, त्याला माहित आता परत गरज लागली तर आपल्याला पैसे इथूनच मिळणार आहे. म्हणजे अशी योजना कधी आली होती का सांगा? पन्नास टक्के एसटी माफ केली सरकारनं आपल्या. जरा काय नवरा बोलला रागा की तुम्ही चाला लगेच गावाला, कारण पन्नास टक्केच आहे. पंच्याहत्तर वरच्या वरची आपली जी मंडळी आहेत त्यांना तर शंभर टक्के फ्री एसटी आहे. साठ नाही नाही त्यांना तुम्ही घरात बसवताय म्हणून ते जरा फिरून येतात, सांगलीला वगैरे येतात. कवठेमहांकाळचे बाबा एकदा मला भेटले, मी म्हणलं कुठं सांगलीला चालू आहे, म्हणून का जरा फिरून येतो, हवा पालट करून. म्हणलं का तिकीट नाही काय नाही, जरा फिरून येतो ना, पावभाजी खाऊन येतो, पुरी भाजी खाऊन येतो सांगलीतनं फिरून, काय जरा बाजार आहे तो पण करून येतो. जे तिकिटाला पैसे जातो त्यांना बाजार होतोय.
महिलांना काय भांडायची गरज नाही, आम्हाला तुमच्यातलं द्या म्हणून. आम्हाला शेतकरी पेन्शन आहे की.
शरणा पण आहे पेन्शन, एवढा आहे ना पण आहे.
होय, आम्हाला बी आहे.
नरेंद्र मोदी साहेबांनी दिले सहा हजार, का लगेच आपल्या सरकारनं सहा हजार दिले, बारा हजार रुपये आले. आता अवकाळीमध्ये एवढा पाऊस पडला त्यामध्ये पण आपल्या खात्यावरती मोठ्या प्रमाणात पैसे आलेले आहेत. असं खूप चांगलं मदत सरकार आपल्या बाजूने करतंय आणि भारतीय जनता पार्टी केंद्रात आहे, राज्यात आहे, त्यामुळे इथं सुद्धा जोरात आपल्याला महानगरपालिका आणावी लागेल. जर तुम्ही त्रिशंकू महानगरपालिका केली त्याचा फायदा तुम्हाला होणार नाही, त्याचा फायदा या पुढाऱ्यांना होणार आहे, दुसरं काही होणार नाही. आणि त्यामुळे सांगली शहरातल्या लोकांनी याचा विचार करावा एवढीच विनंती करतो आणि थांबतो.